Setu V L E log in मधून प्रतिज्ञापत्र कसे साक्षांकित करावे ते जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपला I D password टाकून लॉग इन करावे. डॅशबोर्डवर आल्यावर डाव्या बाजूला मेनूबार दिसेल. मेनूबारमध्ये जाऊन स्क्रोल डाऊन करून खाली या. आपल्याला या ठिकाणी महसूल विभागांतर्गत दिल्या जाणाऱ्या सेवामध्ये सर्वसाधारण प्रतिज्ञापत्र हा पर्याय दिसेल. सर्वसाधारण प्रतिज्ञापत्र या पर्यायावर क्लिक करा. आपल्याला या ठिकाणी सर्वसाधारण प्रतिज्ञापत्रासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी दिसेल. त्यामध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, वेतन प्रमाणपत्र व मतदार ओळखपत्र. तसेच आपण प्रतिज्ञापत्र बनवत असलेल्या तहसील कार्यालयाच्या मागणीनुसार कागदपत्र वेगवेगळी असू शकतात. काही कार्यालयाकडून कुठलीही कागदपत्रांची मागणी केली जात नाही. इंग्लिश भाषेची निवड करा व कंटिन्यू वर क्लिक करा. सर्वप्रथम आपल्याला ॲप्लिकंट डिटेल्स भरून घ्यायची आहे. त्यामध्ये सॅल्युटेशन, फुल नेम इंग्लिशमध्ये, फुल नेम मराठीमध्ये, father salutation, father full name इंग्लिशमध्ये, फादर फुल नेम मराठीमध्ये, date of birth, gender, mobile number आणि ऑक्युपेशन. ॲप्लिकंट डिटेल्स भरून झाल्यावर आपल्याला रेजिडेन्स डिटेल्स भरायची आहे. रेजिडेन्स डिटेल्समध्ये आपल्याला ॲड्रेस, डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज, पिनकोड ही माहिती भरायची आहे. लक्षात असू द्या, जर एखादा व्यक्ती मुंबईमध्ये राहत असेल आणि पुण्यात येऊन प्रतिज्ञापत्र करत असेल तर आपल्याला पुण्यात मध्ये आपले सेतू ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्यातील पत्ता द्यावा लागेल. जर आपण सेतू ज्या तालुक्यात आहे तो पत्ता न देता मुंबईचा पत्ता दिला तर प्रतिज्ञापत्रात मुंबई तहसील कार्यालयाचा उल्लेख येईल. आता आपल्याला ॲफिडेव्हिट डिटेल्स भरायची आहे. ॲफिडेव्हिट डिटेल्समध्ये सेतू चालकाने स्वतःची माहिती भरायची आहे. त्यामध्ये salutation, name of the identifier मध्ये सेतू चालकाचे नाव इंग्लिश व मराठीमध्ये आणि ॲफिडेव्हिट नेम. खाली आल्यावर आपल्याला आयडेंटिफायर रेजिडेन्स डिटेल्समध्ये सेतू चालकाचा पत्ता भरायचा आहे. त्यामध्ये ॲड्रेस, डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज आणि पिनकोड ही माहिती भरायची आहे. खाली आल्यावर आपल्याला प्रतिज्ञापत्राचे रीजन द्यायचे आहे. ही माहिती भरण्याची आवश्यकता नाही. आपण या ठिकाणी डॅश देऊन पुढे जावे. आता आपल्याला अग्रीमेंट डिटेल्स वाचून घ्यायचे आहे.
I solemnly affirm that the above mentioned information submitted by me is true and correct to my knowledge and belief. I hereby agree to be liable for legal consequences for any information found incorrect or untrue at a later date. Agreement accepted. I agree वर चेक मार्क करून प्रोसीड या बटनावर क्लिक करा. कागदपत्रे अपलोड करण्यासाठी Click here to upload document या बटनावर क्लिक करा. प्रतिज्ञापत्र साक्षांकित करण्याकरिता कुठल्याही कागदपत्रांची आवश्यकता नाही. तसेच कागदपत्राची पूर्तता आपल्या तहसील कार्यालयाच्या मागणीनुसार आहे. आता आपल्याला अर्जदाराचे छायाचित्र वेबकॅमद्वारे किंवा अपलोड करून घ्यायचे आहे. छायाचित्र अपलोड झाल्यावर प्रोसीड या बटनावर क्लिक करा. आता आपल्याला प्रतिज्ञापत्राचे पेमेंट करायचे आहे. पेमेंट झाल्यावर आपल्याला पोच पावती दिसेल. पोच पावतीच्या वरचा बाजूला व्ह्यू ऑल या बटनावर क्लिक करा. व्ह्यू ऑल या बटनावर क्लिक केल्यावर आपल्याला Application form, application form and affidavit, affidavit, acknowledgement receipt हे पर्याय दिसतील. ॲफिडेव्हिट या पर्यायावर क्लिक करा. आता आपण ॲफिडेव्हिट प्रिंटसाठी दिलेल्या पर्यायांचा वापर करून ॲफिडेव्हिट प्रिंट करू शकता, जसे की print on plain paper, save plain paper, print on stamp paper, stamp paper save as P D F, print on stamp paper and text. Affidavit print झाल्यावर सिग्नेचर ऑफ आयडेंटिफायर या ठिकाणी सेतू चालकाने सही करून अर्जदाराला एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट यांच्या सहीसाठी तहसील कार्यालयात पाठवावे.